नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मामीचा जडला भाच्यावर जीव, मामाने घेतला भाच्याचा जीव. ही घटना राजस्थान राज्यातील लालसोट परिसरामध्ये राहणारे मनोज मीना वय वर्ष 32 हे गुजरातमधील अंकलेश्वर येथे कामानिमित्त आले होते. तेथे त्यांना एका कंपनीमध्ये चांगले काम लागले होते. मनोज व त्याची पत्नी हे दोघेही भाड्याने खोलीत घेऊन त्या ठिकाणी राहू लागले. त्यांचे तेथे चांगल्या प्रकारे संसार चालू होता. काही दिवसानंतर मनोज मीना यांचा भाचा लोकेश वय वर्ष 27 हा आपला मामा मनोज याच्याकडे कामानिमित्त आला होता. त्यामुळे तो आपल्या मामाच्या घरी राहू लागला होता. त्याच्या मामाने त्याला तो काम करत असलेल्या ठिकाणीच आपल्या भाच्याला कंपनीत नोकरीला लावले होते. लोकेशचा मामा मनोज यांच्यामध्ये नाते जरी मामा भाचे असले तरी त्यांच्या वयात तसा फारसा फरक नव्हता. तसेच लोकेशची मामी ही जवळपास लोकेशच्या वयाचीच होती. तो तिला मामी म्हणत असला तरी त्या दोघात मैत्रीचे संबंध निर्माण व्हायला वेळ लागला नाही. त्याचे कारण असे होते की ते दोघेही बऱ्याच वेळा घरीच असायचे. त्यांना वळण लावणारे घरामध्ये कोणी ज्येष्ठ वडीलधारी नव्हते. त्यामुळे तीही बिनधास्तपणे लोकेशसोबत वागत होती. तर लोकेशला मात्र आपल्या मामीबद्दल आकर्षण वाटू लागल्याने तोही आपल्या मामीच्या मागे पुढे फिरत होता. मामी कोठेही निघाली तर तो तिच्या सोबत असायचा. मामा मामी कोठेही फिरायला निघाले तर सोबत लोकेशही असायचा. त्याचे सोबत असणे हे त्याच्या मामाला खटकत नव्हते. त्यानंतर हळूहळू लोकेशने आपल्या मामीसोबत चांगलीच मैत्री केली होती. आपल्या मामीशी गप्पा मारण्याच्या बहाण्याने तो तिच्याशी लगट करत होता. तिच्या शरीराला स्पर्श करत होता. तिचा हात धरून जवळ बसवत होता. तीही त्याच्याजवळ बसत होती. त्याच्या अंगाला अंग घासत होती. त्या मामी भाच्याचा हा वरवरचा खेळ चालू होता. त्या दरम्यान मनोजच्या आईचे निधन झाले तेव्हा मनोज हा आपल्या गावी अंत्यसंस्कार व पुढील विधी करण्यासाठी गावी आला होता व त्याला त्या ठिकाणी राहावे लागणार होते. तर त्याची पत्नी आणि लोकेश हे दोघेच अंकलेश्वरला परत निघाले होते. ते दोघे मामी भाचा अलंकेश्वरला गेले याचे कोणाला काहीच वाटले नाही, कारण त्या दोघातील नाते तसे होते.
पण त्या दोघांना नात्याचा विसर पडला होता. बसच्या प्रवासातच तो आपल्या मामीला खेटून बसला होता. तर त्याची मामीही मागे हटली नाही, तीही त्याला चिकटूनच बसली. मग त्याने आपल्या मामीच्या खांद्यावर हात टाकून तिला जवळ खेचले. साऱ्या प्रवासात मामी भाचे हे प्रेमीयुगलाप्रमाणे त्यांची मस्करी सुरू होती. कधी घरी जातो आणि मामीला बेडवर घेऊन जातो असे भाच्याला झाले होते. त्याने आपल्या मनातले तिला बोलून दाखवले. तिनेही हसून त्याला साथ दिली. ते खोलीवर पोहोचताच त्याने मामीला मिठीत आवळून चुंबनाचा वर्षाव सुरू केला. त्यावर त्याची मामी त्याला म्हणाली, थांब ना आता, आपण दोघेच आहोत ना, घाई कशाला करतोस? पण त्याने काही मिठी सैल केली नाही. तिला आवळत म्हणाला, मामी तू मला खूप आवडतेस. मामी काय सांगू तुला, कधी एकदा तुझ्या जवानीचा स्वाद चाखतोय असे झालंय. त्याचे हात मामीच्या नितंबांना कुस्करू लागले होते. त्याची जीभ तिच्या गालावरून, मानेवरून, ओठावरून फिरू लागली होती. तशी त्याची मामीचीही उत्तेजना वाढली. तिनेही त्याला प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. मग कशाचेही बंधन उरले नाही. पाहता पाहता मामी व भाचा दोघेही निर्वस्त्र झाले आणि बेडवर पोहोचले. नात्याला काळीमा फासत मामी भाचा समागमात रंगून गेले. अविवाहित भाच्याने तिला चांगलेच रगडून काढले होते. पतीपासून भरपूर सुख मिळत असले तरी तिला तिच्या भाच्याकडूनही भरभरून सुख मिळावे असे तिला वाटत होते. तिने त्याला अक्षरशः ओरबडून घेतले. दोघेही कामक्रीडा करून तृप्त झाले. त्याचा मामा मनोज हा गावी होता तोपर्यंत त्याची बायको आणि लोकेश हे दोघेही पती-पत्नीप्रमाणेच राहत होते. त्या दोघांनी मनसोक्त शरीरसुखाचा आनंद लुटला होता. त्यानंतर तिचा पती मनोज हा परत आला व कामावर जाऊ लागला. तेव्हाही संधी मिळेल तेव्हा लोकेश हा आपल्या मामीचा उपभोग घेत होता. त्याची मामी लोकेशच्या इतकी अधीन झाली होती की तिने त्याला नग्न अवस्थेत पोज दिल्या होत्या. त्याने तिचे कितीतरी असे फोटो काढले होते. तसेच कामक्रीडा करत असतानाही त्याने व्हिडिओ बनवले होते. हे सगळे चोरीछुपे सुरू होते. पण अलीकडे त्याची मामी लोकेशला बहुतेकदा शरीरसंबंधास नकार देऊ लागली होती. त्यानंतर लोकेशने असा विचार केला की जर मामा आणि मामीमध्ये वाद झाला तर मामा तिला सोडून देईल.
ती एकटी पडेल तेव्हा तिला आपल्याशिवाय कोणताही पर्याय उरणार नाही. त्यामुळे त्या दोघात भांडण व्हावे असे काहीतरी प्लॅन करण्याचा तो विचार करू लागला. एप्रिल महिन्याच्या मध्ये लोकेशची मामी माहेरी गेली होती. ती गावी गेल्याने मनोज याने लोकेश हे दोघेच घरात होते. त्या दोघांनाही दारू पिण्याची सवय होती. बायको घरात नाही म्हटल्यावर मनोजने दारू पिण्याचे ठरवले. त्याने त्याचा भाचा लोकेश यालाही दारू पिण्यासाठी सोबत घेतले. दोघांनी दारू आणली आणि ते दारू पीत बसले. हळूहळू त्यांना दारूची नशा चढू लागली होती. तसे लोकेशने आपल्या मामीबद्दल मामाच्या मनात संशय पेरण्यास सुरुवात केली. तो आपल्या मामाला म्हणाला, मामी नेहमी फोनवर कोणाशी तरी बोलत असते. मला काही तिचे लक्षण ठीक दिसत नाही. तिचे बाहेर लफडे असावे असे वाटते. तिच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. हे ऐकून मनोजच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याने रागाच्या भरात आपल्या बायकोला फोन केला आणि तिला शिवीगाळ करत तातडीने घरी येण्यास सांगितले. आपल्या नवऱ्याचा पारा चढलेला पाहून ती परत आली तेव्हा त्याने आपल्या पत्नीला जाब विचारला. तेव्हा तिच्यासमोर पर्याय उरला नाही. तिने सांगितले की माझे संबंध तुमचा भाचा लोकेश सोबत आहेत असे तिने आपला पती मनोज याला सांगितले. हे ऐकून मनोज जास्त चिडला. तू मला इतके दिवस झाले का सांगितले नाही असे विचारत त्याने तिला चांगलेच फैलावर घेतले. तसेच लोकेशला अद्दल घडवायची असा विचार करून त्याचा मामा तिथून बाहेर पडला. तेव्हा त्याचा मेहुणा आणि दोन साथीदार त्याच्यासोबत होते. या चौघांनी लोकेशला घरातून उचलले आणि निर्जन स्थळी नेले. तेथे त्याला दारू पाजली. दारूची नशा चढल्यानंतर मनोजने पुन्हा आपल्या पत्नीबद्दल विषय काढला. तेव्हा लोकेश त्याच्या मामाला म्हणाला, तिचे कोणाशी तरी संबंध आहेत. तेव्हा मात्र मनोजने त्याच्या कानशिलात हाणली आणि मामाने त्याला शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा सारा प्रकार लोकेशच्या लक्षात आला. आपले सगळे प्रकरण हे आपल्या मामाला समजले आहे हे लक्षात आल्यानंतर त्याने मामासमोर हार मान्य केली. त्यानंतर त्या चौघांनी लोकेशला बेदम मारहाण केली आणि त्यामध्येच लोकेशचा जीव गेला. त्यानंतर त्यांनी मलराणा डोंगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोरळ नदीत खड्डा खोदून त्या ठिकाणी मृतदेह त्यांनी पुरण्यात आला व त्या ठिकाणावरून ते पसार झाले. इकडे लोकेश घरी परत आला नसल्याने त्याचे पालक चिंतित होते. तो आपल्या मामासोबत राहतो. तो काहीच माहिती देत नसल्याने लोकेशच्या वडिलांना त्याच्या मामाबद्दल संशय येऊ लागला. त्यानंतर त्याच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला फिर्यादीत नमूद केले होते की मनोजवर संशय असल्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी मनोजला ताब्यात घेतले व त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपणच लोकेशला मारल्याची कबुली दिली. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.